Iran आणि इस्रायल यांच्यातील दीर्घकाळ चाललेला वाद आता नव्या वळणावर आला आहे. अमेरिकेने इराणच्या तीन अणुसंशोधन केंद्रावर हल्ले केल्यानंतर हा तणाव अधिकच चिघळला आहे. विशेष म्हणजे Russia ने इराणला अण्वस्त्र देण्याची घोषणा केल्याने या युद्धाची परिणिती आण्विक युद्धात होते की काय अशी भीती निर्माण झाली आहे. अमेरिका तब्बल बावीस वर्षांनी या युद्धात उतरला आहे. अमेरिकेतील जनता या युद्धाचा विरोध करत आहे. हा विरोध केवळ सोशल मीडियावर नाही तर लाखोंच्या संख्येने अमेरिकन नागरिक रस्त्यावर उतरले आहेत. यासोबतच Russia व उत्तर कोरिया देखील इराणच्या बाजूने उतरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या सर्व घडामोडींचा सविस्तर आढावा आपण पुढील काही मिनिटातच घेणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. इराण आणि इस्रायल यांच्यातील शत्रुत्व अनेक दशकांपासूनचं आहे. इस्रायलला इराणचा अणुकार्यक्रम हा त्यांच्यासाठी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा धोका वाटतो, तर इराण इस्रायलच्या मध्यपूर्वेतील वर्चस्वाला आव्हान देत आहे. तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी इस्रायलने इराणच्या सैन्य आणि अणुस्थळांवर ऑपरेशन रायझिंग लायन अंतर्गत हल्ले सुरू केले. यामध्ये इराणचे वरिष्ठ लष्करी कमांडर, अणुशास्त्रज्ञ आणि नतांज, फोर्डो येथील अणुसुविधांचे मोठे नुकसान झाले. प्रत्युत्तरादाखल इराणने तेल अवीव आणि हैफासह इस्रायलच्या दहा शहरांवर मिसाईल हल्ले केले, ज्यामुळे इस्रायलने आपले हवाई क्षेत्र बंद केले. गेल्या दहा दिवसांपासून दोन देश एकमेकांवर क्षेपणास्त्रांचा वर्षाव करत आहेत, ज्यामुळे मध्य पूर्वेत अस्थिरता वाढली आहे. बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी अमेरिकेने इराणच्या फोर्डो, नतांज आणि इस्फाहान येथील अणुसंशोधन केंद्रांवर बी टू स्टेल्थ बॉम्बर्स आणि G B U fifty seven bunker buster या बॉम्बच्या साहाय्याने हल्ले केले. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितले की इराणला अण्वस्त्र बनवण्याची परवानगी दिली जाणार नाही. हे हल्ले इस्रायलच्या समर्थनार्थ आणि इराणच्या अणुकार्यक्रमाला खीळ घालण्यासाठी होते. या हल्ल्यांमुळे इराणच्या अणुकार्यक्रमाला मोठा धक्का बसला आहे, परंतु यामुळे इराणने अमेरिकेच्या मध्यपूर्वेतील लष्करी तळांवर हल्ले करण्याची धमकी दिली आहे. इराणने होर्मुझची सामुद्रधुनी बंद करण्याचा निर्णय घेतला, ज्यामुळे जागतिक तेल व्यापारावर याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. अमेरिकेच्या या हस्तक्षेपाने दोन हजार तीनच्या इराक युद्धानंतर प्रथमच ते युद्धात थेट प्रवेश केल्याचे दिसते. अमेरिकेच्या हल्ल्यानंतर Russia ने इराणला अण्वस्त्र पुरवठा करण्याची घोषणा केली आहे, ज्याने जगभरात खळबळ माजली आहे. Russia चे म्हणणे आहे की इराणला स्वसंरक्षणाचा हक्क आहे. ही घोषणा खरी ठरल्यास मध्य पूर्वेत अण्वस्त्रांची शर्यत सुरू होऊ शकते. इराणकडे आधीच चारशे किलो उच्च शुद्धतेचे युरेनियम आहे, जे दहा ते बारा अणुबॉम्ब बनवण्यासाठी पुरेसे आहेत. इस्रायल, ज्याच्याकडे अघोषित अण्वस्त्रे आहेत, आणि अमेरिका यामुळे अधिक आक्रमक होऊ शकतात.
संयुक्त राष्ट्रसंघाने या परिस्थितीवर तातडीने चर्चा सुरू केली आहे, परंतु Russia सुरक्षा परिषदेत नकाराधिकार म्हणजेच व्हेटो वापरण्याची शक्यता आहे. यामुळे एका संभाव्य आण्विक युद्धाची भीती निर्माण झाली आहे. या युद्धामुळे मध्य पूर्वेत मानवीय संकट निर्माण झाले आहे. आतापर्यंत इराणमध्ये चारशेहून अधिक तर इस्रायलमध्ये चोवीस जणांचा मृत्यू झाला आहे. संयुक्त राष्ट्राने विस्थापनाच्या नव्या संकटाची चेतावणी दिली आहे. चीन आणि पाकिस्तानने अमेरिकेच्या हल्ल्यांचा निषेध केला आहे, तर ब्रिटनने इराणचा अणुकार्यक्रम धोकादायक असल्याचे म्हटले आहे. भारताने आपल्या नागरिकांना इराणमधून बाहेर काढण्यास सुरुवात केली आहे आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी ट्रम्पशी चर्चा केली आहे. जागतिक तेल बाजारात भीतीचे वातावरण आहे, कारण होर्मुझ सामुद्रधुनी बंद झाल्यास तेलाच्या किमती गगनाला भिडू शकतात. युद्ध थांबवण्यासाठी कूटनीतिक प्रयत्न सुरू आहेत, परंतु सध्या तरी युद्धविरामाची शक्यता दिसत नाही. इराण इस्रायल वाद आता जागतिक युद्धाच्या उंबरठ्यावर आहे. Russia ची अण्वस्त्र पुरवण्याची घोषणा खरी ठरल्यास अमेरिका आणि इस्रायल अधिक आक्रमक कारवाया करू शकतात. दुसरीकडे इराणने जर प्रत्युत्तरात अमेरिकन तळांवर हल्ले केले तर युद्धाचा विस्तार अपरिहार्य आहे. या परिस्थितीत कूटनीती आणि संयम हाच एकमेव मार्ग आहे. संयुक्त राष्ट्र आणि तटस्थ देशांनी मध्यस्थी करून युद्ध थांबवण्याचे तीव्र प्रयत्न करणे गरजेचे आहे, अन्यथा मध्य पूर्वेतील हा तणाव जागतिक शांततेसाठी घातक ठरू शकतो. आपण या परिस्थितीवर लक्ष ठेवून राहूयात आणि शांततेची अपेक्षा करूयात.